रसिक हो नमस्कार. मी सौ माधवी रामानंद उगले आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राची पहिली लोकसंगीत वेब सिरीज संत आणि लोककलावंतांची वाणी maharashtrachi lokgaani parv दुसरे यामध्ये. आपला महाराष्ट्र हा लोकसंस्कृतीने आणि लोककलेने खूप श्रीमंत आहे. महाराष्ट्रातील लोकनाट्य आणि तमाशा हा कलाप्रकार मनोरंजन म्हणून प्रचलित असला तरी त्याची आध्यात्मिक आणि प्रबोधन करणारी बाजू आपण पाहण्यात कमी पडलोय की काय अशी शंका निर्माण होते. तमाशामध्येच नव्हे तर कुठल्याही शुभकार्याप्रसंगी प्रथम श्री गणरायाला वंदन करण्याची आपली संस्कृती आहे. ज्येष्ठ शाहीर शाहीर पठ्ठे बापूराव यांनी गणरायाला वंदन करून सुंदर आशा व्यक्त केलेली आहे. हे पार्वतीच्या नंदना गणराया, या कलासेवकाला शुभ कार्यासाठी शक्ती दे. या आनंदात तुम्हीही नाचत यावे अशी भोळी भाबडी विनंती गणरायाला केली आहे. चला तर मग शाहीर पठ्ठे बापूराव यांनी रचलेला गण ऐकूया shahir ramanand ugale आणि सहकारी यांच्या आवाजात.
या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हार की. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हार की. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हार की. या नाचत रंगणी गणोबा हो, तुम्ही गौरीचे हार की. तुम्ही गौरीचे हार की, तुम्ही गौरीचे हार की.
तुम्ही गौरीचे हार की, तुम्ही गौरीचे हार की.
तुम्ही गौरीचे हारकी, तुम्ही गौरीचे हारकी.
संगी येतानी शारदा आणावी हो ब्रह्म्याची पोरती. संगी येतानी शारदा आणावी हो ब्रह्म्याची पोरती.
या नाचत रंगणी कडवा हो तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी कडवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
संगी येतानी शारदा आणावी हो ब्रह्म्याची पोरती. संगी येतानी शारदा आणावी हो ब्रह्म्याची पोरती.
या नाचत रंगणी कडवा हो तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी कडवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
ब्रह्म्याची पोरती, ब्रह्म्याची पोरती.
ब्रह्म्याची पोरती, ब्रह्म्याची पोरती.
ब्रह्म्याची पोरती, ब्रह्म्याची पोरती.
ब्रह्म्याची पोरती, ब्रह्म्याची पोरती.
महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी. महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी.
या नाचत रंगणी कडवा हो तुम्ही गौरीचे हारकी. या नाचत रंगणी कडवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी. महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी.
या नाचत रंगणी कडवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
या Nachat Rangani गणवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
तुम्ही रत्न पारखी, तुम्ही रत्न पारखी.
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 खडी साखर चविरस केली हो गोड मधाच्या सारखी. खडी साखर चविरस केली हो गोड मधाच्या सारखी.
या Nachat Rangani गणवा हो तुम्ही गौरीचे हारकी. या Nachat Rangani गणवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
खडी साखर चविरस केली हो गोड मधाच्या सारखी. खडी साखर चविरस केली हो गोड मधाच्या सारखी.
या Nachat Rangani गणवा हो तुम्ही गौरीचे हारकी. या Nachat Rangani गणवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
गोड मधाच्या सारखी, गोड मधाच्या सारखी.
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 म्हणे पठ्ठे बापूराव ऐका ओ कवी कविता फेरकी. म्हणे पठ्ठे बापूराव ऐका ओ कवी कविता फेरकी.
या Nachat Rangani गणवा हो तुम्ही गौरीचे हारकी. या Nachat Rangani गणवा हो तुम्ही गौरीचे हारकी.
म्हणे पठ्ठे बापूराव ऐका ओ कवी कविता फेरकी. म्हणे पठ्ठे बापूराव ऐका ओ कवी कविता फेरकी.
वा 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 वा, क्या बात है. आत्ताच सादर झालेला हा पारंपरिक तमाशाचा गण मला तर खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा संत आणि लोककलावंतांची वाणी, maharashtrachi lokgaani shahir ramanand youtube चॅनलवरती.